नेवासा फाटा वरखेड मार्गावरील अवैध प्रवासी वाहतूक थांबवा! रमजान शेख यांचा प्रशासनाला अल्टिमेटम, कारवाई न झाल्यास आंदोलन अटळ. नेवासा फाटा ते कायगाव ते वरखेड या मार्गावर सुरू असलेल्या विनापरवाना व अवैध प्रवासी वाहतुकीने सर्वसामान्य प्रवाशांचे जीवन अस्थिर झाले आहे. प्रवाशांना त्रास देणाऱ्या या बेकायदेशीर वाहतुकीमुळे चौकाचौकात रिक्षाचालक आणि प्रवाशांमध्ये मोठमोठ्याने वाद, गोंधळ व भांडणे सुरू असतात. या बेकायदेशीर कृत्यामुळे कायदा सुव्यवस्थेला सुरुंग लागण्याची शक्यता निर्माण झाली आहे. या पार्श्वभूमीवर रमजान मुस्तफा शेख यांनी तीव्र शब्दात संताप व्यक्त करत प्रशासनाला इशारा दिला आहे की, जर लवकरात लवकर संबंधित अवैध प्रवासी वाहतुकीवर कडक कारवाई करण्यात आली नाही, तर तीव्र आंदोलन करण्यास भाग पाडले जाईल. शेख यांनी यासंदर्भात जिल्हा पोलीस अधीक्षक, डीवायएसपी शेवगाव, पोलीस निरीक्षक नेवासा व तहसीलदार नेवासा यांना निवेदन देण्यात येणार असल्याचे स्पष्ट केले आहे. तसेच निवेदन दिल्यानंतरही जर कारवाई झाली नाही, तर पुढील टप्प्यात लोकांचा उद्रेक होणार हे निश्चित आहे, असेही त्यांनी ठामपणे सांगितले. शेख यांची मागणी आहे की अवैध प्रवासी वाहतूक त्वरित बंद करण्यात यावी, दोषींवर गुन्हे दाखल करण्यात यावेत व प्रवाशांच्या सुरक्षेसाठी कडक उपाययोजना करण्यात याव्यात.
नमस्कार, मी रमजान मुस्ताफा शेख, राहणार मुकिंदपूर, नेवासा फाटा. माझी तक्रार अशी आहे की कायगाव ते नेवासा फाटा, नेवासा फाटा ते वरखेड ऐवजी प्रवासी वाहतूक चालते आणि त्यात गाडी मालक व गाडी चालक प्रवाशावर दादागिरी करतात आणि जास्त पैसे उकळतात. त्यासाठी माझं निवेदन आहे की फक्त ज्यांना प्रवासी वाहतूक करण्याची परवानगी आहे त्यांनीच प्रवासी वाहतूक करावी आणि ज्यांना परवानगी नाही त्यांना शासनाने त्यांच्यावर दंडात्मक कारवाई करावी. न झाल्यास मी ग्रामस्थ आणि मी स्वतः आंदोलनानंतर आत्मदहनाची कारवाई करेल.
राज्यातील आणि देशातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या maharshtra news Prince या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि मिळवा नवनवीन अपडेट.